बातमी सोलापूरमधून समोर येते. सोलापुरात शाळेची फी न भरल्यामुळे विद्यार्थिनींना पोलीस स्टेशनला नेण्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. शाळेची फी न भरल्यामुळे शाळा प्रशासनानं पालकांची थेट पोलिसात रवानगी केलेली आहे. हिंदुस्थानी कॉन्व्हेंट चर्च हायस्कूल या शाळेतला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. शाळेची फी न भरल्यानं विद्यार्थ्यांना पेपर देण्यापासून वंचित ठेवल्याचा पालकांचा आरोप आहे. शाळा प्रशासनाच्या विरोधात आंदोलन केल्यानं शाळा प्रशासनाकडून पालकांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आणि या तक्रारीनंतर पालकांसह विद्यार्थ्यांना पोलीस व्हॅनमधून पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलंय.
संबंधित शाळेतले मुख्याध्यापक, कर्मचारी आणि तिथलं व्यवस्थापन याच्यावर कडक कारवाई करावी आणि कोणत्याही प्रकारची तक्रार नसताना स्वतःचा रोब जमवण्यासाठी एका पोलीस कर्मचारी भगिनीने, ज्यांची मुलं त्या शाळेमध्ये शिकायला आहेत, आपलं इम्प्रेशन तिथं वाढवावं म्हणून आपल्या अधिकारामध्ये पोलीस गाडी बोलवून घेणं आणि पोलिसांच्या गाडीमध्ये मुलांना पाठवून देणं, हे असं कृत्य करणारे आणि असं कृत्य करायला ज्यांनी प्रवृत्त केलं, त्यांना परवानगी दिली, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे.
सेकेंड यूनिट टेस्ट जो है वो हमने बच्चों का सारे, उनके 4 बच्चे हैं, चारों बच्चों का यूनिट टेस्ट हमने कंडक्ट किया है. हमने सभी बच्चों को फीस पूछा है, फीस पूछा है बोल के उनका एग्ज़ाम हम लोगों ने विदहेल्ड नहीं किया है.